नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाशिक ही पवित्र भूमी असून येथे जन्म घेणं आणि मृत्यू येणं हे परमभाग्याचं आहे, असं प्रतिपादन दिंडोरी येथील श्री स्वामी समर्थ केंद्राचे प्रमुख गुरुमाऊली परमपूज्य अण्णासाहेब मोरे यांनी केलं आहे. सिडकोतील पाटील नगर येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या वास्तुशांतीनिमित्त आयोजित महासत्संग सोहळ्यामध्ये ते बोलत होते. शिवसेना जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर आणि ज्येष्ठ नगरसेविका सौ हर्षाताई बडगुजर यांच्या सौजन्यानं हा सोहळा आयोजित करण्यात आला होता. गोदावरीच्या पावित्र्याचे वर्णन करताना अण्णासाहेब मोरे म्हणालेत, रामकुंडामध्ये शेकडो वर्षांपासून अस्थींचं विसर्जन केलं जात असूनही येथे अस्थींचा डोंगर न होता हातचे पाणी होऊन जाते. हे गोदावरीच्या अफाट शक्तीचं प्रतीक आहे. त्यांनी गुरुकृपेचे आणि संस्कारांचे महत्त्व विशद करताना सांगितलंय की गुरूंनी दिलेल्या ज्ञानामध्ये अद्भुत शक्ती असते. योग्य ज्ञान आणि संस्कार मिळाल्यामध्ये घरोघरी श्रवणबाळ जन्माला येऊ शकतात. हीच मुले देशाची खरी संपत्ती आणि विकासाचा कणा आहे. आजच्या रासायनिक शेतीमुळे वाढणाऱ्या आजारांवर त्यांनी चिंता व्यक्त केली आहे. विषारी औषधे फवारणीमुळे कर्करोगासारख्या आजारांमध्ये वाढ देखील होत आहे, असं देखील त्यांनी विशद केलंय. या सोहळ्यानिमित्त सर्वधर्मीय वधूवर परिचय मेळावाही आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यातून सहा विवाह जुळल्याचं आयोजकांनी सांगितलंय. प्रास्ताविकात बोलताना सुधाकर बडगुजर म्हणालेत की गुरुमाऊलींच्या प्रेरणेने सुरू असलेल्या श्री स्वामी समर्थ केंद्रामधून संस्कारक्षम पिढी घडते. त्यांच्या सामाजिक, शैक्षणिक आणि धार्मिक कार्यातून अनेकांना प्रेरणा मिळते. या कार्यक्रमाला माजी आमदार वसंत गीते, शिवसेना ठाकरे गटाचे महानगर प्रमुख विलास शिंदे, डी जी सूर्यवंशी यांच्यासह अनेक मान्यवर आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.